D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आदिवासी एकलव्य संघटनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी या ठिकाणी निवेदन देण्यात आलंय. सर, आदिवासींचे अनेक प्रश्न आहेत. आता तुम्ही ज्या संदर्भामध्ये आले ते तर प्रश्न आहेत, पण अनेक प्रश्न आदिवासी बांधवांमध्ये देखील आहे. मूळ आदिवासी दिवस आला, आदिवासी संघटना कामं करतात, रात्रपात काम करतात, रक्त देतात, अनेक ठिकाणी जातात, विविध संघटनेचे लोक कामं करतात. परंतु ज्या दिवशी आदिवासी समाजाचा मूळ आदिवासी दिवस होता, त्यावेळेस ज्या ठिकाणी बॅनर लागलेले गेले होते ते इतर पक्षांचे बॅनर होते. तर आदिवासीचे नेते कोणी नाही का? ते तुमचे नेते असतील का? भाजप असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, इतर घटकचे जे वरिष्ठ पुढारी आहे ते आदिवासींचे नेते म्हणून गणले जाते. तर अशी हे समाजामध्ये सर्वात मोठ्यामध्ये प्रेरणा केली आहे. तर आदिवासीचे कोणी नेते उरले नाही का? या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
या संदर्भामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की आपण जर एकलव्य संघटनेचं जर बॅनर बघितलं असेल तर एकलव्य संघटनेच्या बॅनरवरती कुठल्याही पक्षाच्या पदाधिकारीचा फोटो नव्हता. आमचे जे संघटनेचे नेते आहेत ते केवळ आणि केवळ ढवळे साहेब आहेत, शिवाजीराव ढवळे यांच्या व्यतिरिक्त आम्ही आमच्या संघटनेच्या बॅनरवरती कुठल्याही पदाधिकाऱ्यांचा फोटो आम्ही घेत नाही, कारण की आम्हाला याची जाण आहे. आपण जे सांगत आहात की आपल्या 9 ऑगस्टच्या बॅनरमध्ये अनेक पक्षांचे पुढाऱ्यांचे फोटो होते. सध्या परिस्थिती अशी आहे की काही पक्षांनी आमच्या काही कार्यकर्त्यांच्या नेत्यांची डोकी भडकवली आहे आणि त्यांना आर्थिक गुलाम करून ठेवलेला आहे. आणि त्या गुलामीच्या माध्यमातून जो कोणी पैसे देतो तो त्यांचा नेता होतो आणि त्याच्या म्हणून अनेक ठिकाणी अनेक बॅनरवरती विविध प्रकारच्या नेत्यांचे फोटो या ठिकाणी झळकलेले आपल्याला दिसतील.
सर, पण जे लोक खरोखर काम करतात त्यांची व्यथा पार येऊन जाते ना, मग त्यामुळे आदिवासी काही जे लीडर्स आहे त्यांची मरवणूक होते, त्यावर काय म्हणणार आपण?
सर, या संदर्भात सांगायचा तात्पर्य असं की महाराष्ट्रातली फक्त एकमेव एक अशी संघटना आहे की एकलव्य संघटना.
समाज म्हणून काय म्हणणार?
नाही नाही, ऐका ना सर, समाज म्हणून काही लोक आता पक्षाचे गुलाम झालेत आणि त्यांना आपण काय सांगावं? फक्त आम्ही तुम्हाला हेच सांगतो की महाराष्ट्रात एकमेव अशी एकलव्य संघटना आहे शिवाजीराव ढवळे साहेबांच्या नेतृत्वात की आमच्या बॅनरवर कोणत्याही राजकीय पक्षाचा फोटो नसतो आणि तुम्हीही पाहत आहात, याच्या पुढेही राहणार नाही, ही आम्ही तुम्हाला गवाही देतो.
सर, आज कुठल्या संदर्भामध्ये आज निवेदन होतं या ठिकाणी, कुठल्या संदर्भात निवेदन होतं?
आज आपल्या आदिवासींचा आदिवासी बजेटचा निधी 7,000 कोटी लाडकी बहीणसाठी सरकारने वर्ग केले आहेत. हा एक पहिला मुद्दा आहे आमचा निवेदन देण्याचा. दुसरा मुद्दा, धनगर समाजाला आदिवासीमध्ये घुसवण्याचा जो प्रस्ताव तयार करण्याचं काम 8 दिवसापासून सरकारने चालू केलं आहे मंत्रालयामध्ये. तिसरा मुद्दा आमचा, पेसा भरती बंद केली तर ती पेसा भरती तात्काळ सुरू करावी. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आंदोलन चालू आहे संघटनेमार्फत आणि वेगवेगळ्या संघटनेमार्फत. आणि चौथा जो मुद्दा आहे, वन जमीन दावे तात्काळ मंजूर करून सातबारा उतारा देण्यात यावा आणि प्रत्येक गावामध्ये दफनभूमी, आदिवासी समाजाला दफनभूमी देण्यात यावी. एवढे मुद्दे घेऊन आज कलेक्टर साहेबांना निवेदन देतोय आम्ही.
काय वाटतं सर, आपण अनेक वर्षापासून या ठिकाणी निवेदन देत आहे, आंदोलन करताय, देखील आदिवासी समाजाचे प्रश्न सुटत नाही. वन हक्क जमिनी असो, इतर घटक असो, असं काय आहे की त्यामुळे आपले प्रश्न सुटत नाही आणि आपल्याला वारंवार आंदोलन करावं लागतं?
या ठिकाणी सर्व जे राजकीय पक्ष आहेत यांनी हे प्रश्न जाणून बुजून प्रलंबित ठेवलेले आहेत. आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक जण हा आदिवासींना त्यांची वोट बँक समजतो आणि ज्या वेळेस राजकारण येतं त्या येणाऱ्या राजकारणामध्ये हे जे मुद्दे आहेत, आदिवासी वन जमिनीचे मुद्दे असू देत, दफनभूमीचे मुद्दे असू देत किंवा आदिवासी संदर्भातले आणखीन काही मुद्दे असू देत, यांना पुढे करायचं आणि आदिवासी समाजाची मतं घ्यायची, अशा पद्धतीचं गलिच्छ राजकारण गेल्या कित्येक वर्षांपासून या महाराष्ट्रात होत आहे. परंतु आजचा आदिवासी जो आहे तो काही प्रमाणात सुशिक्षित झाला आहे, शिकलेला आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण जो मुद्दा मांडलाय यावर विचारपूर्वक कुठलं सरकार निवडायचं आणि कुठलं सरकार पाडायचं एवढी ताकद एकलव्य संघटनेमध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये याचा नक्कीच विचार संघटनेमार्फत होईल आणि जनजागृती आदिवासी समाजामध्ये या संदर्भात केली जाईल.
तुम्ही बघू शकतात, वन हक्क जमीन असेल, इतर का का हे असतील, त्या संदर्भामध्ये आदिवासी संघटनेच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचे आंदोलन होईल असे या आदिवासी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आले आणि शासनाने लवकरात लवकर या लोकांची मागणी पूर्ण करावी अशी देखील यांची विनंती आहे. कॅमेरामॅन सिद्धार्थ मोरे सर, जानी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.